नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण तालुका पंचायत समितीचे गणांचे आरक्षण जाहीर. अ म्हारळ अनुसूचित जातीसाठी तर मांजर्ली अनुसूचित जमातीसाठी राखीव. कल्याण तालुका पंचायत समितीच्या 10 गणांचे आरक्षण कल्याण पंचायत समितीच्या सभागृहात उपजिल्हाधिकारी अश्विनी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी तहसीलदार सचिन शेजाळ, नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये तसेच विविध पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम अनुसूचित जाती व जमातीचे आरक्षण काढण्यात आले. त्यामध्ये म्हारळ अ गण अनुसूचित जाती सर्वसाधारण राखीव तर मांजर्ली गण अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासीसाठी सर्वसाधारण राखीव ठेवण्यात आली आहे. तर राहिलेल्या 8 गणांपैकी 5 गण महिलांसाठी आरक्षित करण्यात आले. त्यामध्ये खडवली गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कांबा गण सर्वसाधारण महिला, घोटसई गण सर्वसाधारण महिला, म्हारळ क गण सर्वसाधारण महिला, नडगाव दाणगाव सर्वसाधारण महिला तर रायतेगण सर्वसाधारण, म्हारळ ब गण सर्वसाधारण व राय नागरिकांचा मागास प्रवर्ग इत्यादी 10 गणांचे आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. तसेच कल्याण पंचायत समितीचे सभापती पद आरक्षण हे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी यांच्या हस्ते काढण्यात आले होते. सभापती पद हे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. Bureau report, TITWALA NEWS, Kalyan.
हा पंचायत समितीचा गट SC साठी अनुसूचित जातीसाठी त्या ठिकाणी आहे. त्यानंतर 55 मांजर्ली हा अनुसूचित जमातीसाठी आहे. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी चिठ्ठ्या काढल्यानंतर 49 राये आणि 47 खडवली हे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी त्या ठिकाणी आरक्षित झालेले आहे. त्यापैकी नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला याच्यासाठी 47 खडवली हे पंचायत समितीचा गण त्या ठिकाणी नागरिकांच्या मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षित झालेले आहे. उरलेले जे 6 आहेत त्याच्यामधून 4 आपण सर्वसाधारण महिलांसाठी आपण चिठ्ठ्या काढल्या होत्या. त्याच्यामध्ये सर्वसाधारण महिलांसाठी 48 नडगाव दानबाव, 50 घोटसई, 51 कांबा, 52 म्हारळ क हे सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी त्या ठिकाणी आरक्षित झालेले आहेत. आणि 2 जागा ज्या अनारक्षित राहिलेल्या आहेत त्या 56 रायते, 54 म्हारळ ब या ठिकाणी ह्या जागा अनारक्षित आहेत, म्हणजे सर्वसाधारणसाठी आहेत ह्या. आजचं जे काही आरक्षणाचं या ठिकाणी जे सोडत आहे माननीय पाटील मॅडम उपजिल्हाधिकारी यांच्या समक्ष यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पार पडलेलं आहे. सहकार्याबद्दल मी सगळ्यांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि आजच्या सभेचं कामकाज संपलं असं मी अध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.